सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Parthgolambade zero one या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज व्हिडिओ कसला आहे थंबनेल बघितलात ना. आता आमच्या झाडावरचा एक फणस पिकला आहे, फणस काढतोय. फणस बघा मस्त गोड आहे, वास येत होता. मी पाणी झाडांना टाकायला आलो होतो तेव्हा बघितला तर वास येतोय. बघितला फणस कोणता पिकलाय काय बघूया, वास येतोय तर. तर एक फणस भेटलाय पिकलेला, तो आता आपल्याला काढायचा आहे. बघूयात फणसाची व्हिडिओ आज. चला, तो बघा तो आतला हा फणस पिकलाय. बघा कसा फणस काढतोय बिना कोयतीचा, गोल गोल फिरवून. तो बघा फणस निघालाय, तो बघा देठातून निघालाय. तो बघा इथं देठ आहे आत, देठातून फणस निघालाय. तर मस्त आपल्याला पिकलेला फणस खायला भेटणार आहे. हे बघा किती फणस लागला, हा फणस आला. चला आता आपण फणस खाऊया मस्त. बघा आवाज बघा कसा येतोय फणसाचा, म्हणजे पिकलेला आहे. तर चला आपण फणस खायला जाऊया. बघा ती बघा त्या पोरांना बोललो दोन आंबे द्या खायला, ते बघा गेले आंबे खाली, तर देत नाही. आता आपण ना बघा फणस आणला ना, आता फणस खायला त्यांना बोललो फणस खायला, आता येतील बघा कसे. हे बघा आंबे खातात तिकडे दोघं जण. बघा कोयती नाही, सुरीन सारा फणस कापतोय. बघा
पप्पाच कापलेला आता उभा पण.
हा बघ ना, फणस नाही कापायला.
काप मैया ना
गावाला राहून काय उपयोग नाही.
जर काप माझ्या हात ठीक लागला.
काप काप ए सोबत काप.
तेल लाव हाताला. जाणार.
हो का मित्रांनो, हा ते तेल पाहिजे, म्हणजे तेल लावायचं असतो हाताला थोडा, म्हणजे फणसाचा चीक लागणार नाही हाताला.
हा बघ झाला.
बघा हा जास्मिन तेल आणलाय, पण जास्मिन तेल नसतो आपला.
अरे बारका नाही आहे, कापाय.
मग हल
हो नाही बारकाय कापाय.
कापा फणस आहे बघ, कापा आहे, कापा फणस निघला कापा.
पावर पाहिजे, पावरला सर.
ये सुभाता इधर
काप इथं काप.
फिर हे तर तेल घ्यायचंय बट
कापाय
पण मी ना जाणार.
फणस पण नाही करतोय. नाही रे कापाय रे, नाश कुठं तो कोयती जा जा हाती पूर्ण
माती निघत नाही रे, गंडवला फणसा.
स्टॉप करतो.
काय काय मस्त फणस पिकताय रे.
बारका काप आहे.
हा कापाय लहान सांगशील, मुंबईवाल्यांना कळतं काय? मुंबईवाली येडी.
जर सांगा झाला
आम्ही गाव गावाला येड नाही, गावाल्यांना शिकवणार बारकाय का कापाय.
बारकाय कापाय.
एवढा गुलगुलीत कापा फणसच नाही.
तू सांगशील हा काय बारका फणस आहे. मित्रांनो बघा फणस खातोय मस्त. आता फणस खाल्ला आहे म्हणजे हा बघा, हा बघा, हा एक कसा खातोय बघा. इकडे इकडे व्हिडिओ कर या साईडने म्हणजे दिसेल तो पण. तो बघा, हा बघा कसा फणस काढतोय बघा. आणि मी फणस खाऊन झालोय. मी आता आटलं. ह्या बिया आहेत ना फणसाच्या, त्याला आटूल असं बोलतात. अरे काय केलं मी तर त्या काढून ठेवतोय, नंतर भाजून खायला किंवा उकडून खायला जाम भारी लागतात, जाम.
आपण देतो.
पावसाळ्यात वगैरे खायला एक नंबर. हे बघा ह्या आटला फणसाच्या बिया, आटला त्याला आटला असे म्हणतात.
ए बाबू, कुठं फणांचा गरम कुठं आणलं?
आ हो वाढायचे आहेत ना, तर ते काढून ठेवते आता मस्त नंतरला खायला.
बस टाकतो तिथं साईडला इकडे.
मित्रांनो आलोय जंगलात आलोय, हा करवंद बघायला आलोय.
करवंद बघा जबरदस्त पिकले.
थंबनेल बघितलात, जंगलात थोडासा फिरायला आलोय मस्त संध्याकाळच्या वातावरणात.
हे बघा मित्रांनो, नवीन काहीतरी आहे.
करवंद पिकलेत का वगैरे बघायला आलोय.
हा बघ, पाच हजार रुपये लागून गेले.
पिकलेली कुठे दिसत नाही आहेत, बघायचेत पिकलेत काय वगैरे. काय आहे
आहे.
अरे करवंद बघतोय, नाही हिरवीच आहेत तरी दाखवतो थांबा तुम्हाला. बघा मित्रांनो करवंद नाही पिकलेले कुठे नाही दिसत आहे. ते बघा हिरवीच आहेत, सगळ्या ठिकाणी हिरवीच दिसतात. ते बघा तिकडे पण करवंदाची झाडं आहेत. हे बघा सगळे हिरवेच दिसतात. ते बघा ते दोघं जण, ते बघा तिकडे वरती चालले, ते तिकडे वर चालले. तर जाऊयात बघूयात जंगल, जंगलात फिरायची मजा घेऊयात. खूप दिवसांनी आलोय, वाट मला माहिती नाही, ते जिकडे नेतील त्या साईडने पण जाऊयात.
आता बाईक असते की थांबत नाही. एकटा एकटा जायचं लागेल कोण
हे बघा इकडे पण, अरे यार करवंद बघा किती मोठे मोठे आहेत. हे बघा किती मोठे करवंद आहेत, पण अजून कुठे पिकलेले तर नाही दिसत आहेत. पिकल्यावर आपण पुन्हा एकदा व्हिडिओ करूयात. कच्चीच आहेत सगळे करवंद. ते बघा कुठेपर्यंत गेले. हे बघा मित्रांनो काजूच्या बिया रस्त्यातच चालता चालता दिसल्या. नेत नाही आम्ही कोणाच्या इथे, मालकांना बघितल्यानंतर तर दंड लावतील, पाचशे रुपये घेतील फुकटचे चार बियांसाठी. जाऊ दे, आम्ही इथेच टाकून देतोय. हे बघा, हे बघा बिया टाकले इथं. हे बघा खाली पहिया, हे बघा,
चला चला घरचं.
हे बघा आम्ही कुठे आलोय जंगलात, थोडं करवंद वगैरे बघायला आलो. हे बघा एक करवंद घेतलाय मस्त खायला.
मस्त वाला एक करवंद घेतलाय खायला. सगळ्या करवंदीवर करवंद कच्चीच आहेत. हे बघा किती करवंद आहेत, सगळी कच्चीच आहेत. हे बघा सगळे कच्चीच दिसत आहेत, मोठे मस्त करवंद. ते बघा मी व्हिडिओ करेपर्यंत ते पोचतात कुठच्या कुठे. मस्त निसर्गरम्य वातावरणात मस्त फिरायला नंतर बघा आमच्या टोम्या धावतोय. हे बघा फायनली आपल्याला करवंद फिरत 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 आलो.
आणि हे बघा,
आणि त्या साईडने बघा, त्या साईडने पूर्ण त्या टोकातून आलोय.
हा बघ दाखव.
हा बघा करवंद पिकलेला. फायनली एक कर एक कर एक करवंद ह्यांनी काढला नाही. ते बघा वर असे वरती त्या टोकात तिकडे वरती आहेत, तिकडे वरती करवंद आहेत. ते बघूया आता कसे काढायचे, ते काठी वगैरे शोधूया. नवं करायला तर पाहिजेच आहेत. हे बघा खाली क- कच्ची करवंद आहेत आणि हे बघा खाली कच्ची आहेत आणि वरती तिकडे बघा पिक्की आहेत. हे बघा दोन पिक्की करवंद. ते चोरलं ना बघा, चोरून नेलं. वरती आहेत, काढीत बघूयात, भेटली तर काढता आली तर. हो, करवंद काढायला काठी काढतोय. हे बघा वरती करवंद आहेत, तर तो बघा कशी काढतोय. कल्याण, हे कल्याण खाली बघ कुठे पडतील ते. हो करवंद काढतोय मस्त.
तिकड आहेत, पडत नाही.
तो तिथे एक पडला आणि इकडे कुठेतरी एक पडला. हा बघा एक भेटला करवंद.
मित्रांनो
हे देखो आया
ते पाडतो दे दे लय पाडला.
डिंगलं डिंगलं.
खाताय
काय खाता येते बघ.
अरे हो रे, खात नाही डिंगला पण हवाय का?
करवंद.
मित्रांनो हा बघा,
हम्म काय पिकलेले. हे बघा मी ह्या साईडला पण थोडे आहेत, दोन तीन चार. हे बघा दोन मस्त करवंद आहे बघा इथे पिकले. तिकडून नाही दिसत, तिकडून दाखव. अरे काटे आहेत ऐसो. अरे हे बघा मित्रांनो, हे बघा पिकलेला करवंद आहे बघा.
बघू दे बघू दे. अरे हो रे, कशी लागतात रे?
हो बघ काय
हा. चिकट आहे. थांब, तो काढू नको, तो व्हिडिओ करतोय ना. थांब, असं असं तो व्हिडिओ करतोय का? झालं ते.
बघा कुठे कुठे मध्ये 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 थोडे थोडे पिकायला लागले.